नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा ब्लोअर्स यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे, शेतात फवारणी योग्य वेळेत झाली तरच उत्पादन वाढतं, कीड आणि रोग आटोक्यात येतात आणि आपल्या कष्टाला खरं फळ मिळतं. आणि त्यासाठी लागतात भरोसेमंद स्प्रेयर. आणि भरोशाचा स्प्रेयर म्हटलं की पहिलं नाव येतं बळीराजा ब्लोअर्सचं. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय असे दोन जबरदस्त आणि भरोसेमंद स्प्रेयर, जे तुमचं शेत, तुमचं कष्ट आणि तुमचं पीक सुरक्षित ठेवतील.
1. Baliraja Krushimitra All-in-One Blower. 2. Baliraja Wiper Yoddha All Rounder Blower.
चला तर मग या दोन्ही यंत्रांबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
चला, सर्वप्रथम पाहूया Baliraja Krushimitra All-in-One Blower. हे एक परिपूर्ण 3-in-1 blower sprayer आहे, म्हणजे एकाच यंत्रात तुम्हाला तीन वेगवेगळ्या प्रकारच्या फवारणीची सोय मिळते. मुख्य वैशिष्ट्ये: 50 लिटरचा HTP pump, जो चेन पुली ड्राईव्हवर चालतो.
यातील तीन प्रमुख रचना पाहूया. एक, 4x4 adjustable boom structure. याचा उपयोग असा आहे, केळी, वांगे, भोपळा, टोमॅटो, तूर, शेवगा अशा उभ्या पिकांवर अचूक फवारणी करते.
याचे फायदे: बारीक थेंबात आणि समप्रमाणात फवारणी, वेळ, औषध आणि मजुरी यांची थेट बचत.
दुसरा, हेलिपॅड टाईप फोल्डिंग स्प्रेयर. याचा उपयोग जास्त आहे. ऊस, मका, गहू, कांदा, सोयाबीन, भुईमूग, बटाटा, पालेभाज्या आणि फळभाज्यांसाठी सर्वोत्तम आहे.
याचे फायदे: याची उंची हवी तशी ॲडजस्ट करता येते, त्यामुळे लहान पिकांपासून उंच पिकांपर्यंत फवारणी अचूक होते. 18 फूट आणि 30 फूट या दोन साईजमध्ये उपलब्ध. 18 फुटांचे मॉडेल 20 फूट तर 30 फुटांचे मॉडेल 32 फूट क्षेत्र कव्हर करते. वेळेची बचत: जिथे फवारणीला एक तास लागतो, तिथे हे यंत्र अवघ्या 20 ते 25 मिनिटांत काम पूर्ण करते. लीक क्लिअर नोझल लावल्यास हवा तो नोझल चालू बंद ठेवता येतो, ज्यामुळे औषध वाया जात नाही.
तिसरा, ऑटो रिवाइंडिंग पाईप आणि स्प्रे गन. याचं वैशिष्ट्य, 300 फूट पाईप थेट ऑटो रिवाइंडिंग स्टँडला जोडलेला आहे. याचे फायदे असे आहेत की फवारणी झाल्यावर फक्त एक लिव्हर खेचा आणि पाईप आपोआप गुंडाळला जाईल. मजुरी आणि वेळ दोन्ही वाचतात. जिथं ट्रॅक्टर जाऊ शकत नाही, अशा ठिकाणीही सहज फवारणी करता येते. थोडक्यात, ही यंत्र म्हणजे फवारणीचं संपूर्ण समाधान आहे.
आता पाहूया आमचा दुसरा दमदार, पॉवरफुल आणि शेतकऱ्याच्या खिशाला परवडणारं यंत्र, Baliraja Wiper Yoddha All Rounder Blower.
याची वैशिष्ट्य, पॉवरफुल HTP pump आणि जेट स्प्रे गन्स. याची क्षमता आहे 80 लिटरचा HTP pump आणि 4 PMT jet spray guns.
याचे फायदे: प्रचंड दाबाने औषध फवारणी होते, एकाच वेळचे विस्तीर्ण क्षेत्र कव्हर करते. ऊस, मका, सोयाबीन, गहू, फळभाज्या, पालेभाज्या अशा सर्व पिकांवर परिणामकारक फवारणी होते.
दुसरा, ॲडजस्टेबल वायपर बूम, 10 फूट उंच.
याचे फायदे: या बूमची उंची 3-4 फुटांपासून ते 10 फुटांपर्यंत सहज बदलता येते, त्यामुळे लहान आणि उंच दोन्ही पिकांना सहज फवारणी करता येते. यामध्ये लावलेले 4 PMT gun एकाच वेळी पीक कव्हर करतात.
तिसरा, ऑटो रिवाइंडिंग पाईप स्टँड. याचे फायदे असे आहेत की वायपर योद्धासोबतही पूर्णपणे स्वयंचलित ऑटो रिवाइंडिंग स्टँड मिळतो. एक लिव्हर खेचला की पाईप आपोआप गुंडाळला जातो. यामध्ये तुम्ही गरजेनुसार 300 फुटांपासून ते 1000 फुटांपर्यंत पाईप वापरू शकता.
जलद आणि अचूक काम होतं, वेळ वाया जात नाही. आणि हो, या दोन्ही ब्लोअरमध्ये तुम्हाला मिळतात काही कॉमन पण अत्यंत महत्त्वाचे फायदे. हेवी पावडर कोटेड चॅसी, जी गंजत नाही आणि दीर्घकाळ टिकते. वर्जिन मटेरियलची थ्री लेअर टाकी, जी मजबूत आणि टिकाऊ आहे. आटोपशीर आकार, लांबी, रुंदी, उंची कमी असल्याने कमी जागेत सहज बसते. 6 बाय 6 मिनिंगचा डबल लॉक जॉईंट, जो मजबूती आणि सुरक्षितता देतो. आणि गरजेनुसार बदल. हे दोन्ही स्प्रेयर पूर्णपणे बळीराजा मल्टीसर्व्हिसेसमध्ये बनवले जातात, त्यामुळे तुमच्या गरजेनुसार यात काही बदल करून घेण्याची सोय आहे. शेतकरी मित्रांनो,
रोज उन्हातान्हात कष्ट करणाऱ्या तुमच्यासाठी पिकाची नुसती पेरणी नाही, तर त्याचं रक्षण करणं, त्याला वाढवणं आणि सावरणं ही एक मोठी जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी निभावताना तुम्हाला गरज असते योग्य साधनांची, वेळेवर फवारणीची आणि विश्वासार्ह यंत्राची. बळीराजाची ही यंत्र म्हणजे केवळ मशीन नाही, ही तुमच्या श्रमाची ताकद आहे, तुमच्या पिकाचं कवच आहे. लक्षात ठेवा, फवारणी वेळेत झाली की पीक वाचतं आणि उत्पन्न वाढतं. आजची शेती आधुनिक झाली आहे आणि तुम्हीही ही यंत्र वापरून एक पाऊल पुढे टाका. तुमचं कष्ट कमी करणं आणि उत्पादन वाढवणं हेच बळीराजाचं ध्येय आहे.
तुम्हाला या स्प्रेयरबद्दल अधिक माहिती हवी असल्यास किंवा बुकिंग करायची असल्यास लगेच संपर्क साधा.
771900048 किंवा 49 किंवा 50.
पत्ता: Baliraja MULTISERVICES, LASURNE, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या सर्व शेतकरी मित्रांना याचा फायदा होईल.
आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
बळीराजा, शेतकऱ्यांचा विश्वास, पिकांचं रक्षण.